नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली सरकार येईल, हा दावा पुन्हा एकदा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केलाय. नेरुळ येथे भाजपचे माजी नगरसेवक सूरज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात वनमंत्री गणेश नाईक सहभागी झाले होते, जिथे जनतेला संबोधित करताना त्यांनी दावा केला की नवी मुंबई महानगरपालिकेत पुन्हा एकदा भाजपचाच महापौर होईल. गणेश नाईक म्हणाले की त्यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईत एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत सलग पंचवीस वर्षे सत्ता राहिली आहे आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पुन्हा एकदा पुढचा महापौर देखील आपण सांगू तोच होणार, असे वक्तव्य गणेश नाईक यांनी भर सभेमध्ये केल्याने हा शिंदे गटाला स्वबळाचा इशारा आहे का, अशी चर्चा नवी मुंबईच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.
मी झोपतो, मला कसली चिंता वाटत नाही, भीती वाटत नाही. जर का तुम्ही दुसऱ्यावर अन्याय केला असेल, दुसऱ्याचा अपमान केला असेल, दुसऱ्याच्या विषयी मनामध्ये तुमच्या भावना जर चुकीच्या असतील तर भविष्यकाळचा प्रवास हा आनंदाचा राहणार नाही. रोल्स रॉयस गाडी, ब्रँडेड गाडी असते ना, कस्टमाइज गाडी, म्हणजे त्या गाडीची किंमत पंधरा वीस पंचवीस कोटी रुपये. कधी ना कधी ती गाडी दरवाजा किरकिर करतो की नाही सदाजी?
हाँ जी, हाँ जी, होता है, होता है।
किरकिर होता है कि नहीं? हाँ, कितना भी मरम्मत करो, सर्विस करो, लेकिन एक न एक दिन तो स्क्रैप में जाने वाले है.
जाना जाना पक्का.
हा पक्का जाने वाले. ते जर का तुम्ही आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी केल्या असतील तर तुमच्या शरीरातल्या अवयव सुद्धा काही काही वेळेला दुःख द्यायला सुरुवात करते, परंतु केलेल्या चांगल्या कर्माची आठवण आल्यानंतर ते दुःख सुद्धा स्वीट पेन मध्ये, सुखद यातनामध्ये ते परावर्तित होते आणि मरणाचीच भीती वाटत नाही. आणि मी सांगतो की ज्यांनी दुसऱ्यावर अन्याय केला आणि कधीतरी पश्चाताप झाल्यानंतर त्याची माफी मागावीशी वाटते, पण तो हायकोर्ट येतो, तो निघून गेलेला आहे. तो केलेल्या चिटिंगमुळे तो पश्चाताप दग्ध झाला, बिचारांनी आपल्या ह्या जीवनाची यात्रा संपवली. मग कधी कुठे वरती जाऊनच माफी मागायला लागेल. आणि म्हणून माझा दावा आहे की जी माणसं निर्मलतेने जगतात त्या माणसांना मृत्यूचीच भीती वाटत नाही. आणि जी माणसं अहंकाराने, पैशाचा अहंकार, खुर्चीचा अहंकार, मी कोणतरी आहे अशा प्रकारच्या भावनेतून वागतात, अशा लोकांना अंतिम टप्प्यामध्ये भीतीच वाटायला लागते. एक हिंदीमध्ये गाणं होतं की सजन रे झूठ मत बोलो. आता मुनावर बोलेल खुदा के पास जाना, मी बोलतो भगवान के पास जाना है.
वहा हाती न घोडे वहा पैदली जाना. आणि त्यावेळेला पीए पण नसतो, ड्रायव्हर पण नसतो, बॉडीगार्ड पण नसतो, एकट्यालाच वाटचाल करायला लागते. आणि जर का कर्म जर वाईट असतील तर तिथं जाताना माणूस भयभीत होतो. म्हणून सूरज पाटील सारखा कार्यकर्ता हा माझ्यावर म्हणजे तो मी मला तर सगळ्या कार्यकर्त्याला मी, मी आज काल ज्या सिडको एक्झिबिशन सेंटरला बोललो की नव्या मुंबईमधले कार्यकर्ते ऑल पार्टी, मी तर असं म्हणतो ना सगळ्या पक्षाचे हे भ्रष्ट नाहीत. म्हणजे उन्नीस वीस उडदामाजी काळे गोरे, परंतु तुलनात्मक अन्य शहरांच्या नवी मुंबईतली संस्कृती, नवी मुंबईचे समाजसेवक, राजकारणी हे दुसऱ्यांपेक्षा चार पावलं पुढे चांगले पद्धतीने. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये वाटचाल करण्याकरता म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार वीस पर्यंत म्हणजे टोटल पंचवीस वर्ष या नवी मुंबईच्या जनतेनं गणेश नाईक सांगेल त्या माणसाच्याकडे धुरा दिली. आता शेवटचे आपले महापौर जयवंत सुतार, पहिले महापौर संजू नाईक. काल सुदैवानं त्या ठिकाणी संजू नाईक, जेडी सुतार, सागर नाईक, सुधाकर सोन, चार महापौर एकाच वेळेला व्यासपीठावर बसले होते. पुढचा महापौर सुद्धा आपण सांगू तोच होणार आहे, त्याच्यात काय फरक नाही. आणि भविष्य काळामध्ये अशी ही जी गुणवान मुलं आहेत या लोकांच्या हातूनच समाजाची सेवा घडवून आणायची.